नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? चला तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी भन्नाट अशी चमचमीत झणझणीत लागणारी मिसळ, puneri misal घरी कशी बनवायची, अगदी हॉटेलसारखी टेस्ट लागणारी, चवीला अप्रतिम लागणारी अशी झणझणीत अशी तरीदार मिसळ आज आपण घरी बनवूया. आणि बघा, बऱ्याचसा अशा होतं की बऱ्याच ताईंना ही चमचमीत अशी मिसळ कशी बनवायची किंवा सहजासहजी ती टेस्ट येत नाही जी हॉटेलमध्ये भेटते आपल्याला, तर अशी ही puneri misal घरच्या घरी कशी बनवायची. चला तर मग वेळ न लावता आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. सर्व माहिती टिप्स सहित मी इथं तुम्हाला या रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक कमेंट करा आणि लाईक करा. तर इथं मी मोड आलेली अशी मटकी घेतलेली आहे, वजनी प्रमाणामध्ये ही आहे दोनशे ग्रॅम. तर इथं मोड आलेली आहे आणि त्यानंतर बघा मोड आलेली मटकी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर गॅसवर एक पातेलं ठेवायचं आहे. पातेल्यामध्ये दोन चमचे तेल घालून आपण दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते या तेलामध्ये छान असे परतून घेऊया. एक दोन मिनटं मीडियम गॅसवरती कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत छान असा परतून घेऊया. कांद्याला थोडासा रंग चढला गुलाबी की याच्यामध्ये आपण काही मटकी जी आहे ना, जी आपण घेतली होती ती दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती मटकी आपण याच्यामध्ये घालून घेऊया. तर त्यासाठी आपण इथं बघा जी मिसळीसाठी जी मटकी वापरली जाते ना, ती मटकी आपण इथे आधी शिजून घेऊया. तर सर्व प्रकारे अशाच प्रकारे मी इथं सर्व मटकी इथं पातेल्यात घालून घेतलेली आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आणि इथं दीड ग्लास पाणी मी इथं वापरणार आहे. झाकण ठेवून आपण एक दहा मिनटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. त्यानंतर दुसऱ्या शेगडीवरती म्हणजे गॅसवरती आपण एका कढईमध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप छान असे एक चमचा तेलामध्ये छान असे परतून घेऊया, थोड्याशा ब्राऊन रंगावरती. खोबरे थोडेसे भाजले गेले की काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण दोन उभे पातळ चिरलेले कांदे घालून घेऊया. हा मसाला आपण मिसळ बनवण्यासाठी बनवणार आहोत. तर मिसळची टेस्ट कशी वाढायची किंवा टेस्ट किती छान येईल ना, तर त्यासाठी हा मसाला आपण इथं वापरणार आहोत. जो हॉटेलमध्ये मसाला वापरला जातो सिक्रेट म्हणून, तर तोच आपण इथं मसाला इथं तयार करणार आहोत. तर कांदा छान असा गुलाबी रंगाचा परतून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता, दोन मिनटं मंद आचेवरती कमी तेलामध्ये हा कांदा आपण परतून घेऊया. त्यानंतर एक बारीक टोमॅटो चिरून घेतला आहे, तो पण या कांद्यामध्ये आपण ह्या कढईमध्ये छान असा परतून घेऊया. तर बघू शकता कांदा परतून घेतला, त्यामध्येच आपण हा टोमॅटो पण असा छान असा परतून घेऊया. आता टोमॅटो पण परतून झाला आहे आणि कांदा पण आपण हा आता कढईमधून एका प्लेटीमध्ये साईडला काढून घेऊया.
तर हा कांदा आणि टोमॅटो इतका छान असं परतून झालाय, तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण पुढची तयारी करूया. तर कढईमध्ये आपण अजून तेल वापरणार आहोत. तर इथं मी दोन ते तीन चमचे वापरलेलं आहे तेल. तेल छान असं तापलं की याच्यामध्ये आपण आता मिसळ बनवण्याची जी फोडणीची तयारी आहे ना, तर मिसळ तयार करून घेऊया. तर इथं छान असं तेल तापलं आहे. आता कांदा टमाट्याची मिक्सरमध्ये जी ग्रेव्ही आपण बारीक केली आहे ना, ती ग्रेव्ही प्युरी आपण याच्यामध्ये तेलामध्ये छान अशी परतून घेऊया. मीडियम गॅसवरती छान असं तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही अशी परतून घेऊया आपण. तर बघू शकता पाणी न टाकता आपण कांदा आणि टोमॅटो हा किंवा ही ग्रेव्ही मिक्सरमध्ये बारीक करायची आहे, पाण्याचा बिलकुल वापर न करता. दोन मिनिटांनंतर छान अशी ग्रेव्ही परतून गेली की त्याच्यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. त्यामध्ये बघू शकता एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला, एक मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर, ही एकदम कंपल्सरी आहे. काश्मीरी लाल तिखट पावडर जर वापरली तर रंग छान येतो तरीचा. त्यानंतर मी इथं एक चमचा मिसळ मसाला वापरलेला आहे. त्यानंतर बघू शकता चमच्याच्या साहाय्याने हे सर्व सुके मसाले आपण इथं मिक्स करून घेणार आहोत. त्या प्युरीमध्ये ग्रेव्हीमध्ये जी आपण परतून घेतली होती छान असे हे सर्व मसाले आपण इथं परतून घेऊया दोन मिनटं. आता बघू शकता जे मसाले आपण याच्यामध्ये परतून घेतले त्याला पण छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. छान असं त्याला तेल सुटलं की त्यानंतर आपण बघा इथं वापरणार आहोत जी आपली मटकी शिजून तयार झालेली आहे ती मटकी आपण ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. तर छान अशा मसाल्यामध्ये मटकी पाण्यासहित आपण इथं वापरणार आहोत. जे मटकी शिजलेलं पाणी आहे ना, तुम्हाला माहीत आहे का, जे मठ असतात ना किंवा मटकी त्यामध्ये पण भरपूर प्रोटीन असतं आणि त्याचं पाणी आपण इथं वापरणार आहोत मिसळ बनवण्यासाठी. अगदी चवदार होण्यासाठी आपण त्याचं पाणी टाकून न देता, फेकून न देता ते पाणी इथं मिसळ बनवण्यासाठी वापरलेलं आहे. तर तुम्ही आवडीनुसार मिसळ जर थोडीशी पातळ हवी असेल ही भाजी किंवा याला रस्सा जादा हवा असेल तर तुम्ही इथं पाणी अजून वापरू शकता. तर इथं बघा पाणी मी अजून वापरलेलं आहे आणि मटकीचं पण मी पूर्ण जे शिजलेलं पाणी आहे ना ते पण इथं सर्व पाणी मी इथं वापरलेलं आहे. गरजेनुसार तुम्ही इथं पाणी वापरायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि दोन ते तीन मिनटं छान अशी आपली ही मिसळ आपण उकळून घेऊया. भाजीला या मिसळीला छान अशी उकळी आली आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तरी पण खूप छान अशी सुटलेली आहे, म्हणजे तयार झालेली आहे बघा.
झणझणीत अशी ही मिसळ, लाल तरीदार आपली ही मिसळ तयार झालेली आहे. दोन मिनटं झाकण न ठेवता आपण ही मिसळ तयार करून घेतलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि मिसळ म्हणजेच खाण्यासाठी आपण रेडी करूया. तर तुम्ही रविवारी म्हणा किंवा संडे स्पेशल असा मेनू काय बनवता तर तुम्ही हा मेनू नक्की बनवू शकता किंवा ही रेसिपी त्या रविवारी संडेला तुम्ही नक्की बनवू शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता इथं मी सर्व जे साहित्य वापरलं किंवा जे वस्तू वापरलेल्या आहेत ते सर्व मी तुम्हाला इथं रेसिपीमध्ये या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही इथं आवडीप्रमाणे या मिसळमध्ये जे आपण प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे तिच्यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे इथं जाडसर किंवा मोठ्या पापडीचं फरसाणसुद्धा वापरू शकता. आता पुणेरी भागामध्ये जास्त करून मोठ्या जाड फरसाण भेटतं, तुम्हाला तर माहीतच आहे. पण इथं तुम्ही आवडीप्रमाणे काही भागामध्ये बघा मिसळीला बारीक शेवसुद्धा वापरली जाते, तर तुम्ही इथं बारीक शेवसुद्धा वापरू शकता किंवा पापडी शेवसुद्धा वापरू शकता. तर इथं मी बारीक शेवचा वापर केलेला आहे. छान अशी आपली ही मिसळ बघा मिसळ का तयार झालेली आहे. त्यानंतर त्या मिसळीवरती आपण अशी बारीक शेव सर्व केलेली आहे आणि त्यानंतर त्यावरती टाकून घेऊया बारीक चिरलेला असा कांदा, कोथिंबीर. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर इथं मिसळ आपली रेडी आहे खाण्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपी.